ते गावात चालू नाही, काय माहिती काय झालं हिला. गण बटणं दाबून पाहिले सगळं, अजून काही चालू नसते.
चला.
तिला दाखवावंच लागत टी व्ही रिपेरिंगवाला बोलून चालू करला. आणि रात्री काही टाइमपास पण नाही राहत ना. एक तर ते रात्रीचे कार्यक्रम बंद झाले. पाहावं लागेल दाखवून. मेकॅनिकचा नंबर नाही, फोन कुठं टाकला तर फोन तर लावला असता. मग आता काय करते, शेजारच्याला बोलून घेते आणि त्याला दाखवते. चालू झाली तर झाली, नाही तर मग तसंच बस नाही, टाइमपास नाही काही. मोबाईलचा रिचार्ज संपला. आज काही कोणी येईना बी, आज गिऱ्हाईकच नाही. काय भानगड झाली का? संध्याकाळच्या टायमाला चांगलं सगळ्याला माहिती आहे बकुळाची चालू राहते म्हणून, तरी आज गिऱ्हाईक नाही. नेमकं कोणा काड्या केलाय का काय ते कळना. पण मी तर बोर्डच लावले ना का संध्याकाळी बकुळाची चालू रात्रभर.
बकुळा मॅडम,
कोण? या ना.
येऊ का मध्ये?
अ, या ना या. काय भानगड?
भानगड अशी आहे का मला शिरप्यान सांगितलं
हा हा
तर तुमची रात्री चालू राहते म्हणे.
शिरप्यान सांगितलं का?
हा.
थांबा एक मिनिट, मला दार लावू दे.
ओ, दरवाजा लावून काय भानगड आहे?
काय? अहो मग रात्री चालू म्हणलं मग दरवाजाच लावावं लागत ना.
मग बरोबर आलो समजा मी.
म्हणजे
रात्री चालू राहते ना तुमची?
बोर्ड नाही वाचला का तुम्ही? इकडे या.
बोर्ड वाचलं मॅडम, तसं नाही, पण मी नवीन आलो ना या गावामध्ये.
हा का, म्हणजे पहिल्यांदा आले?
मग पहिल्यांदा आलो, मला अनुभव नाही ना.
अहो काय झालं, पहिले दिवसा बी चालू होती, पण लोकांनी गाड्या केल्या बंद केलं, आता फक्त रात्रीच चालू आहे.
हम्म. हा का?
हा.
इथं मी जॉबला आहे ना, तर मग इथं रूम घेतली तुमच्या गावात राहिलेली.
अहो बरं झालं, मला गिरायकच नव्हते.
गिऱ्हाईक म्हणजे काय बोलता तुम्ही?
आता रात्रीचे गिरायक लागते ना मग.
हा हा हा.
हा.
पण मग तुम्ही रात्रीची का बरं चालवता?
आता रात्री बा कोणाची अडचण आहे, कोणाची बायका घरी नाही, कोणाचं काय, त्याच्यामुळे मग माझी रात्री चालू राहते.
हा, ते काय मला मला तर बायकोच नाही ना इथं माझ्याजवळ.
आणि पहा बरं मग आता तुमच्यासारखे असे किती पण आहे.
माय माय लय भारी सोय झाली मग.
हा, काहीच्या बायका पळून जात्या, काहीच्या राहतच नाही, काहीच्या दुसऱ्या बहिणी राहत त्या भाकरी खाऊ घालीत नाही, मग त्याच्यामुळे रात्री चालू ठेवायची.
मग तुम्ही चांग सारा आशीर्वाद घेता बाई ना.
हा सगळ्यांचा, ज्याला कोण नाही.
हम्म.
तुमच्याकडे अजून कोणी गिरायक असेल ना, घेऊ ना बिंदास.
अजून आमचे नाही, दोन चार जण आहे भाऊ तसेच मग.
आपले रात्रभर सर्व्हिस आहे. अहो मी रात्रभर सर्व्हिस देते, काय सांगू तुम्हाला आता.
रात्रभर?
हा, जे संध्याकाळी आठला चालू झाली का सकाळी चार वाजेपर्यंत.
हम्म. आणि दिवसा?
दिवसा नाही ना, मग दिवसा झोपावं लागत ना. रात्रंदिवस केल्यावर मग आराम कधी व्हायचा?
ते बरोबर आहे.
मग
पण मग तुमचं करून देस आपलं चार्जेस काय आहे?
चार्जेस आता तुम्हाला माहिती आहे, बॉर्डर लिहिले ना.
अहो रात्रीचं कुठं एवढं वाचे.
अहो परवडायसारखी फक्त पाचशे रुपये.
रात्रीची सर्व्हिस पाचशे रुपये.
हा.
काय
तुम्हाला कुठं जायची गरज नाही, बिनधास्त यायचं. तुम्हाला जे म्हणलं ते, जसं म्हणलं तसं.
तुम्हाला किती दिवसाचा अनुभव आहे? एवढा लयच भारी बोलत तुम्ही मॅडम.
अहो, भारी म्हणजे माझा जन्मच त्याच्यात झाला, काय सांगू. पहिले माझ्या आईन ती अशीच करायची, नंतर माझे सासू सासरे तेच करायचे, आता माझं म्हणजे आमची परंपराच ती.
तुमचं खानदान धंदा आहे काय?
हा, खानदानी, बरोबर बोलले.
चला आमच्याकडे असे नाही हो तुमच्यासारख्या बाया अशा काम करणाऱ्या रात्रीच्या.
म्हणजे अहो त्याला काय का रात्रीचं काम म्हणलं कोणी करतं त्याला काय. आता बाईचा जन्मच कशासाठी झाला
तुम्हाला बोलण्यावरून तुम्हाला चांगलाच अनुभव आहे बा.
मला सांगा ना, बायांचा जन्म कशासाठी झाला?
हा, करून द्यायला समजा.
आणि मग आडेल नडेल सगळ्यांची कामं केले पाहिजे ना.
पण मग पाचशे रुपये थोडं कमी जास्त, नवीन नवीन अजून पेमेंट पाणी नाही ना हो.
अहो, असं नसतं, तिथं रेट लिहिले तोच रेट घेणार मी पाचशे रुपये.
तुमच्याकडं असं खाऊन पिऊन राहायचं आहे का?
म्हणजे
म्हणजे मग तिकडं रूम घेतल्यापेक्षा जवळ होईल ना मला तुमच्याकडे यायला जायला.
खाऊन पिऊन राहायचं म्हणजे काय?
तुमच्याकडं.
तुम्ही काय बोल राहिले, मी काय बोल राहिले?
अहो म्हणजे मला जायला लांब पडत ना.
मग काय करायचं?
तुम्ही माग सोय असेल ना तुमच्याकडं
कायची
ती.
म्हणजे ती म्हणजे काय?
आता मग तुमच्या रातची सोय आहे ना. तुम्ही तर म्हणले ना ज्याची बायको नाही हे नाही ते, मग तुम्ही मागं सोय करेल म्हणे.
हा मग कायची सोय? कोण कोण सांगितलं कोणा?
ती काय का आता मी नाव सांगितलं तुम्ही जा भांडायला.
हा मग रात्रीची सोय म्हणजे काय? माग मागचा विषय काय आला?
अहो माग
माझे काय असेल ते पुढच्या रूम मध्ये इथं.
समोर समोर तर मला काही मला मला काही दिसेना तुमच्या इथं
हा मी असं चोरून लपून नाही करीत, जे असलं ते. काय
असं करा म्हणजे पुढं काही करावं असं काही दिसा नाही तर पुढं.
म्हणजे काय लागत?
गादी नाही, पलंग नाही, मग बेड तुमच्या काय म्हणते बेड का?
गादी पाला. हा मग अजून
इथं काही दिसा बाज नाही, खाट नाही, नेमके काय आहे? कशावर?
नाही नाही करायचं काय? काय लिहिलं इथं?
अहो मग करायचं कशावर आपण करायला?
नाही तू आला कशाला? काय करायला? तुला ना चुकीचं पत्ता दिलं कोणा सांगितलं?
आता तुम्ही मॅडम तुम्ही हळू बोलाय का.
काय?
माग सोय जर करीत असेल मी माग जाऊन
हम्म हम्म
तर मग मी थांबवतो इथं, नाहीत काही उपयोग नाही. मग मला ना मागच सोय आवडती.
माग आवडत सोय.
हा निवा निवांत.
माग आमच्याकडे हाणामारीची सोय आहे.
अहो इथं जर कोणी आलं ते म्हणून पाय माणूस ड्युटीला आलं नाही काय करू राहिलं.
अरे बाबा तू डोक्यात आहे काही? खानावळ आहे खानावळ.
अहो कळत पण मग खानावळच्या ठिकाणी ती पण सोय राहते ना.
मग गादी पलंग काय लागत तुला?
ती सोय
ती गायची म्हणजे का दहा दिवस का? खानावळ आहे, खायचं रात्रभर पाचशे रुपये ताट आहे, पोटभर जेवण.
म्हणजे जे जनरल नाही आहे का तुमची, प्रायव्हेट आहे ना घरगुती.
अहो मा मी काय सांगितलं, माझ्या आई वडिलांचा सासू सगळ्याच खानदानी धंदा आहे, पण खानावळीचा आहे. तो डोक्यात दुसरंच भूत आहे, ते काढून टाक.
तुमच्या डोक्यात दुसरं आहे.
म्हणजे मग गादी पलंग काय लागती?
आता ज्याला जर मागची सोय लागत असेल, एखाद्याला नसन लागत.
म्हणजे दारू बिरू?
मग तुम्हाला काय सांगू राहिलो, कोणी जर आलं समजा मी त्यांच्या समोर नाही पित.
हा.
मग माग लोक सोय करते का बुवा तुमची तुमची सोबत घेऊन या नाईन्टी, मग तुम्ही माग पापड, शेंगदाणे, फुटाणे असं अं, तुम्ही काहीतरी सोय करेल असं ना बाजूला.
अरे बाबा ते नाही भेटत इथं. इथं फक्त भाजी भाकरी, तीन भाज्या, बाजरीची भाकर, चपाती, भात हे भेटन. ते पाचशे रुपये फुल सर्व्हिस.
आणि आमच्याकडे काय करते, अशा खाटा टाकी ते, मग खाटावर असे टेबल नाही रे, असं टेबल टाकून मग ग्लास ते एक मित्र इकडून एक मित्र इकडून.
हा. झोपत आहे मग ते नाही इथं निघायचं इथून. इथं ये नाही, काही नाही भेटणार.
नाही.
उठा ते सुटा ते चाला ते कुठं वर तोंड केले का?
बरं, हजार हजार घ्या द्या ना माझ्यासाठी एक सोय करून.
तुमच्यासाठी कुठून आणायचं स्पेशल?
पाठीमाग
माग फॅमिली माई.
माग सोय नाही का?
माग काय नाही, जे काय असेल इथं खायचं आणि निघायचं.
मी एवढं खुश झालतो, मी म्हणलं तू तुमची रात्री चालू राहते म्हणलं, लय निवांत डिस्टर्ब नाही व्हायचं.
म्हणजे काय? अरे तू नीट ऐकलं, नीट वाचलं तिथं बाकू बकुळाची रात्री खानावळ चालू असं लिहिले.
मग आज सांगा ना डायरेक्ट इथं फक्त जेवणाची सोय आहे रात्रीची.
मग झोपायला आला होता की इथं?
मेस मेस लिहा मेस.
खानावळ म्हणते आमच्याकडे, मेस बीस नाही म्हणत.
आमच्याकडे आहे ना रोडला लिहिते मटण खानावळ, बरोबर ऐका, तुम्हाला नसं ना मटण खानावळ म्हणले तिथं असं नाही लिहित का तुमची मागची सोय आहे आणि पुढली सोय आहे.
हा.
मध्ये घुसला का आपण म्हणलं आम्हाला नाईन्टी घ्यायचं धाब्यावर त्या खानावळीत मागं जा म्हणते मागं.
कुठं मध्ये घुसलं का? हा. माग बिग नाही इथं. इथं जे असं ते समोर, इथं माग पुढं काय नसतं.
नाही जमत मग.
नीट निघायचं लगे. ही कोणती सोय?
पाय मग पैसे हजार रुपये देतो ना.
कायचे पैसे? पैसे विष नाही आमच्याकडे, जे असेल ते ओपन राहतं.
आ- ऐका ना तुम्ही मॅडम, ऐका तुम्ही, बरं तुम्ही ना वाढून घ्या लागलात माझं ऐका.
लगेच निघायचं, हात नाही लावायचा. काय म्हणजे?
मागं मागं चला ना.
जातो का तू आता? नाही नाही, चल माग माणसं आहे, माही बोलले ना मी.
बरं मला दाखवा मागं केवढं तुमचं, तुमचं दाखवा ना.
म्हणजे नाही काय पाहिजे?
असं अं, घर दाख, अहो घर दाखवा ना मला.
माणसं जमा करू का? दारू पिऊन येले का? पाहू. नाही नाही, दारू पिऊनच यायला दिसतो.
पाहू द्या ना मॅडम, पाहू द्या ना केवढं की
चल का? काही नाही, लगेच निघायचं.
गण सोय हो, गण मोठं आहे ना.
इथं काहीच नाही, काहीच नाही. तुमच्यासारख्या लोकांना काहीच नाही भेटणार. जेवण नाही, खावण नाही,
बरं जे आ-
काहीच नाही. लगेच निघायचं. चल. खायला आणि प्यायला आणि रात्रीची सोय पौराला. खानावळीचा अर्थच कळवणाऱ्या लोकाला, म्हणजे मागं सोय आहे का पुढं आहे का? दारून म्हटलं कुठून आणायची तर मग रात्रीची ज्याच्या बायका नाही राहत, कोणी पुढं जातं कोणी पुढं जातं, म्हणून आडीनडीला खानावळ चालू करेल. त्याला वाटलं की काय सोय, दारून बिरून झोपायची, गादीन पलंग विचारायला. आमचा खानदानी धंदा आहे खानावळीचा, त्यात काय चुकीचं आहे? असं कुठं राहतं की एवढं? मग येड्यात काढायचे धंदे कसं काढून दिला आता जाय म्हणते तिकडे उपाशी झोप नाही तर काही खाय. बंदच करायला लागली खानावळ.